नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. श्री विठ्ठल परिवार संस्थापक अध्यक्ष मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यातर्फे आषाढी एकादशीला जे वारकरी पंढरपूरला पायीवारी करणार आहेत त्या जवळजवळ मावळ तालुक्यातून दहा हजार ते पा पाच हजार ते दहा हजार वारकऱ्यांना पोशाख देऊन त्यांचा त्यांना पायी वारी पा पायी वारी जाण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अ, पोशाख देऊन त्यांना अ, सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपण आता साते ह्या गावात आहोत आणि साते ह्या गावामध्ये अ, जवळजवळ दीडशेच्या वरती जे वारकरी आहेत ह्या गावातून जाणार आहेत आणि त्या वारकऱ्यांचा ह्या ठिकाणी सन्मान होणार आहे, त्यांना उभा पोशाख देण्यात येणार आहे. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, काही पदाधिकारी आहेत, त्याचप्रमाणे ह्या गावचे सरपंच असतील आणि अ, काही वारकरी आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की हा उपक्रम त्यांना कसा वाटला आणि त्यांचा या उपक्रमाचा उप उपक्रमासाठी काय अ, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही, आता हा जो उपक्रम आहे अ, सुनील शेळके यांचा, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्य क्षण काय हा भाग्याचा आला, विठ्ठल भेटला. आमच्या साते गावातील वारकरी दिंडीमध्ये नित्यनेमप्रमाणे चालतात, त्याबद्दल मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जो आमचा सन्मान केला, आम्हाला जे पोशाख देऊन आम्हाला सन्मानित केलं, त्याबद्दल आम्ही साते ग्रामस्थांतर्फे त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.
अ, ताई, काय सांगाल, आज हा उपक्रम जो अण्णांनी ठेवलेला आहे त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
चंद्रभागेमध्ये स्नान, तुकामाचे दान, आज अशाच आपल्याला वारकऱ्यांच्या असतात. आज ह्या श्री विठ्ठल मावळ दिंडी नियोजन समिती आणि मावळचे शिलेदार आपले कार्यसम्राट लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांनी आज ह्या ठिकाणी, ह्याच ठिकाणी नव्हे तर संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये जे वारकरी पंढरपूरला यात्रेसाठी जातात त्या सर्व वारकऱ्यांना पोशाख आणि महिलांना साडी असं अण्णांनी देऊन एक कृतज्ञता वारकऱ्यांबद्दल इथं व्यक्त करण्याचा प्रयत्न. अण्णांनी जो हा सुंदर उपक्रम म्हणता येणार नाही आपल्याला, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि वारकऱ्यांप्रती हे जे जपलंय त्याबद्दल मी अण्णांचं साते ग्रामस्थांच्या वतीने, साते ग्रामपंचायत वतीने आणि संपूर्ण मावळ तालुक्याच्या वतीने आभार आणि अण्णांचा आभार मानताना ही भागवताची पताका अगदी आकाशाला आलिंगली आहे. एक तारीला टाळ मृदुंगाची साथ, असे हे वारकरी आपल्याला वारीला जाताना दिसतात आणि त्यांना अण्णांनी नवी कोरी पोशाख देऊन हा जो अण्णांनी सन्मान केलाय तो खरंच खूप कौतुकास्पद असा आहे. अण्णांचे मनस्वी पुनश्च एकदा आभार मानते.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, अशा प्रकारे अण्णाचं मोठं कार्य आज या मावळ तालुक्यात आहे. कार्य सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील एक कार्यक्षम आमदार यांच्या वतीने आमच्या वारकरी मंडळींना सर्वांना नवीन कोरा पोशाख देऊन सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल अण्णांचं ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार. असंच त्यांचं कार्य खूप आकाशाला जावो ही आम्ही ग्रामस्थाच्या वतीने अपेक्षा करतो.
गावच्या ह्या ठिकाणी जुन्यांनी जो कार्यक्रम आखलेला आहे आणि सर्व वारकऱ्यांना सन्मानित करण्यात आहे, त्याच्याबद्दल अण्णाचा आमच्या सर्वांच्या गा ग्रामस्थातर्फे, वारकऱ्यातर्फे, सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
हीच व्हावी माझी असं जन्म तुझा पंढरीचा करी वारी चुकून हरी. आज या ठिकाणी सातेगावामध्ये आपल्या तालुक्यातले लाडके आमदार अण्णा शेळके या सर्व वारकऱ्यांना पोशाख देऊन सन्मानित केलं आहे, तरी आम्ही त्यांचे आभार मानतो आणि स्वागत करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
प्रकारे साते गावातील जे वारकरी आहेत, साते गावातील जे ग्रामस्थ आहेत, ते ग्रामस्थ या ठिकाणी जो अण्णांनी जो सन्मान केलेला आहे त्या सन्मानाला अगदी त्यांनी चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत या ठिकाणी आणि ते सगळे खुश आहेत. आणि खरोखर ही जी वारी आहे, ही वारी एक चांगल्या पद्धतीने म्हणजे वारकरीच ह्या पोशाखामध्ये दिसणार आहे. त्याच्यामुळे सगळे वारकरी, महिला असो पुरुष असो, सगळेजण खुश आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये जेवढे वारकरी आहेत जवळजवळ पाच हजाराच्या वरती वारकऱ्यांना सुनील शेळके यांनी अशा प्रकारे हा पोशाख देऊन सन्मान केलेला आहे. त्यामुळे त्यामुळे सर्व वारकरी खुश आहेत आणि येत्या काळातला त्यांचा जो राजकीय प्रवास असेल त्या राजकीय प्रवासासाठी सगळ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल साते.